जगदंबे ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डपावरी थाप तुंतुण्याचा, डपावरी थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी. राजमाता राजगडाला आ, राजमाता राजगडाला वरित्व सांगा कामाला, कोटाने किल्ला दाविला, कोंढाणा किल्ला दाविला, किल्ल्याच्या पराक्रमाला, किल्ल्याची माहिती घेण्याला तान्हाजी वीर गरजला, दोन भेटले कोळीवाड्याला, कोळीवाड्याला जिरा जी जी, कोळीवाड्याला जिरा जी जी. कुठं आले? कोळीवाड्यावरती. विठ्या गोटेच्या नायकाची मुलं खेळत होते. काय म्हणतात? नाईक गोंधळी आल्यात गोंधळी. नाईक काय म्हणतो? बरं झालं आलं वखताला, आईचा नवस फेडायचा आहे मला. म्हणजे देवीसाठी काय नवस केला असेल. गोंधळी आले, आनंद झाला कोळ्याला, बोलवून घेतलं गोंधळाला. बघून त्या गोंधळाला संशय आला ह्या कोळ्याला. संशय का आला? अरे अण्णा गोंधळी म्हणावं रांगडी माणसं दिसतात, बाकी कोणी म्हणावं तर गोंधळाचा वेश आहे. सूर्याजीला विचारू, अरे बाबा कोण कुठून आलाय गडाला? सूर्याजी म्हणतो, आलोय बाबा तुळजापूरहून, इथं आंब्याचा जागरण करण्याला. तुम्ही दिलीच संधी, आम्ही घालूच गोंधळ. मार्मिक भाषा कोणाच्या डोक्यात गेलेली नाही. दिलीच संधी तर घालूच गोंधळ. संधी कोणाकडून पाहिजे? संधी कोळ्यांकडून पाहिजे. गोंधळ कुठे घालायचंय? गोंधळ गडावर घालायचंय. दिलीच संधी तर घालूच गोंधळ. संधी दिली कोळ्यांनी, जागरण गोंधळाला सुरुवात झाली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. त्या ठिकाणी कोळीवाड्यावरती काही लोक झोपेल आहेत, काय पेंगत आहेत. माणूसरे असे बसले तुंतुन वाजवत. काय म्हणतात? सूर्याजी बाद झाला आता गोंधळ, अशी कानाखाली मार, आवाजच आला पाहिजे. सूर्याजीनं शब्द थांबवला, शब्द पलटवला आणि सूर्याजी काय बोलू लागला? अरे कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, तुम्ही आया बहिणी देता दुश्मनाला, लाजा पाहिजे मिशा बाळगायला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, मूर्खांना नेसा लुगड्याला. अरे उदयभान आया बहिणी उचलून घेऊन गडावर गेला, तुम्ही बांगड्या सड्या घालून घरात बसला. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला मिशा बाळगता. विचारीला नावा गावाला, तान्हाजी म्हणती देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला, म्हणून आलोय कोळीवाड्याला, कोळीवाड्याला जिरा जी जी, कोळीवाड्याला जिरा जी जी. तान्हाजी येतात गडावर, उदयभान झाला हैराण, दोघांचा वारावर वार, तानाजींची उडविली ढाल, तानाजींचा उडविला हात, 80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं उदयभानला पाडला धरणीला आणि पेटून मशाली बांधले किल्ल्याला. मी शाहीर ओंकार पढेर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरा.